अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी आईचरणी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. आज सेवा वगैरे काहीच नाही, मी काहीच सांगणार नाही. मी आज माझ्याविषयी तुम्हाला सांगणार आहे. चला म्हटलं माझ्याविषयी आज तुम्हाला थोडीशी माहिती सांगूया. मला महाराजांनी कसे सेवेत आणले, मी कसे सेवेकरी बनले याविषयी मी तुम्हाला आज माझ्या माहिती सांगणार आहे. मग तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, मी स्वामी सेवेमध्ये म्हणजे माझी आई सांगते की तू जे आज आहे ती स्वामींच्या कृपेनेच आहे. कारण मी जेव्हा पोटात होती तेव्हा आईने महाराजांच्या आरतीचा खूप वेळेस प्रसाद खाल्लेला आहे. आणि जेव्हा मी मोठी झाले, मला म्हणजे दोन भाऊ होते, पण ते दोन्ही पण भाऊ वारले. पण आईनी त्यांनी कधीच असा विचार केला नाही की मुलगा नाही आणि एकच मुलगी आहे. ऑपरेशन झाल्यानंतर भाऊ वारले होते. मग सर्वजण म्हटले की ऑपरेशन उलटायचं, पण पप्पा नाही म्हटले आणि मी एकटीच राहिले. महाराजांच्या कृपेने मी वाचली. त्यानंतर आम्ही जशी मोठी झाले तशी घ म्हणजे घरात असं काही महाराजांचं कोणी करत नव्हतं, काही नव्हतं. पण आम्ही जेव्हा मी जेव्हा पाचवीला शाळेत गेली तेव्हा आमच्या शाळेमध्ये एक शिक्षक होते, कारंजकर सर म्हणून नावाचे. ते महाराजांची खूप सेवा करायचे, खूप परमभक्त होते महाराजांचे. त्यांना वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत म्हणजे मूल बाळ काहीच नव्हतं, काहीच. पण महाराजांचे ते खूप सेवेकरी असल्यामुळे महाराजांना त्यांना म्हणजे वयाच्या पस्तीस छत्तीस वर्षाला त्यांना एक मुलगा झाला. बघा, त्याचं नाव त्यांनी समर्थच ठेवलं होतं. महाराजांना म्हणजे त्या त्यांना मुलगा झाला. ते म्हणजे आम्हाला जेव्हा जे क्लासमध्ये यायचे ना तर ते म हे शिकवणं कमी आणि महाराजांविषयीच खूप सांगायचे. त्यावेळेस महाराजांविषयी आमच्या मनामध्ये एक घर तयार निर्माण झालं होतं की मग ते आमच्याकडनं दर गुरुवारी एक एक रुपया जमा करायचे, महाराजांचा फोटो आणला होता, आरती करून घ्यायचे. त्यामुळे तेव्हापासूनच महाराजांवर थोडी थोडी श्रद्धाही जमली होती. काही असं छोटं गोष्टी झाल्या असं महाराजांना क कोणाची भीती वाटली, सर आज मारणार आहे असं काही, मी महाराजांना म्हणजे अशी महाराजांचं नामस्मरण करायचे की महाराज या असं करा तसं करा, तर खरंच तसंच व्हायचं. मग माझा विश्वास म्हणजे महाराजांवरती होता. त्यानंतर त्या सरांनीच आमच्या गावामध्ये केंद्र केलं, केंद्राची स्थापना झाली, केंद्र चालू झालं. पण आम्ही काही घरापासून लांब केंद्र असल्यामुळे केंद्रात जात नव्हतो. असाच दिवस गेले. म्हणतात ना, जेव्हा महाराजांना आपल्याला त्यांच्याकडे बोलवायचं असतं तेव्हाच महाराज आपल्याला तिथे बोलवतात. तोपर्यंत कोणीही ह्या दरबारात महाराजांपर्यंत येऊच शकत नाही. कितीही प्रयत्न केला तरी येऊच शकत नाही. तुम्ही कितीही सांगा त्याला या असं करा असं असं, तर पण तो येऊ शकत नाही. जोपर्यंत त्याचं प्रारब्ध तिथपर्यंत येत नाही, महाराज त्याला बोलवत नाही, तोपर्यंत तो तिथं येतच नाही. मग असंच दिवस गेल्यानंतर मी दहावीला असेल एखाद्या वेळेस, दहावी अकरावीला असेल त्यावेळेस म्हणजे खूप घरी खूप भांडणं होत होते. बा तेच जेव्हा मग घरचं म्हणजे भाऊ भाऊबंधन ते खूप त्रास देत होते, खूप भांडणं होत होते घरी. त्यावेळेस आम्ही आम्हाला असं सांगण्यात आलं की तुम्ही स्वामींच्या केंद्रात जा, तिथे सर्व हे होतं. मग मी आणि माझी आई आरतीला जाऊ लागलो. आरतीला जाऊ लागलो त्यावेळेस आम्हाला सेवा सांगण्यात गेल्या की तुम्ही कालभैरव अष्टक घ्या, वल्गा सुक्त घ्या. असं मला अजूनही तो प्रत्यक्ष क्षण आठवतो आणि सर्व काही आठवतं की म्हणजे महाराजांचा आमच्याकडे फोटोसुद्धा नव्हता. नि नित्यसेवा होती फक्त, नित्यसेवा आणि एक माळ मी आणि अगोदरच आणेल होती, ती माळ आम्ही म्हणजे असं अगरबत्ती लावली आणि कालभैरवाष्टक म्हणता पण येत नव्हतं, तरी पण आम्ही ती तिला तर लिहिता वाचता पण येत नव्हतं, ती ऐकायची आणि मी म्हणायची. अशी आमची सेवा चालू झाली. पण मी खरं सांगते, जो जेव्हापासून आम्ही महाराजांच्या सेवेमध्ये आलो नंतर आम्ही दोघींनी पण कधीच मागे वळून बघितलं नाही. महाराजांची जी सेवा आम्हाला सांगितली जाईल ती सेवा आम्ही करत राहिलो आणि हळूहळू दिवस बदलत गेले. असेच मग आमचा क देवारा पण नव्हता. मग सगळं सर्वांनी सांगून देवाचे पाहिजे, देवारा असा पाहिजे, हळूहळू एक एक गोष्ट शिकत गेलो आणि देव देवारा पण झाला, घरची परिस्थिती पण चांगली सुधारली, सगळं काही व्यवस्थित झालं. मला म्हणजे आम्ही जेव्हा दिंडोरीला गेलो होतो तिथे प्रश्न उत्तर केले की असं असं आहे, घरी अशी समस्या आहे असं. त्यावेळेस आम्हाला सात गुरुचरित्र पारायण, तीन नवनाथ पारायण अशा खूप काही सेवा दिलेल्या होत्या. आम्ही त्या सर्व केल्या. ज्यावेळेस माझे मी तीन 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 दिवसाचे असे संकल्पित सात गुरुचरित्र पारायण केले होते, कंटिन्यू सलग केले होते. ते पारायण करत असताना महाराजांनी म्हणजे माझं तिसरं पारायण चालू होतं तेव्हा घरामध्ये पारायण चालू असताना एक अशी महाराजांच्या आका याच्या फो फोटोच्या रंगाचं असं साफसुराळी होती आणि ती म्हणजे अर्धी भगवी कलरची होती आणि अर्धी अर्धी अशी वेगळ्या कलरची म्हणजे पूर्ण अशी होती. आणि ती आली, मी वाचत असताना ती घरामध्ये आली तर मी माझं लक्ष गेलं तिकडं, तर पण मी लक्ष नाही दिलं, माझं माझं वाचन चालू होतं. तिने काय केलं, आली ती अशी गोल बिंगली, माझ्या ब पाठीमागं गेली, पाठीमागं बसून राहिली भिंतीवरती. त्यानंतर ती प प बऱ्याच थोड्या वेळाने एक अध्याय संपल्यानंतर पुढं आली आणि ती ग्रंथामध्ये गेली. मला परत ती दिसलीच नाही, ग्रंथाच्या खाली गेली आणि ती मला दिसलीच नाही. म्हणजे प्रत्यक्ष महाराज आले होते आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, महाराज असं कंटिन्यू मला संकेत देत होते, सांगत होते. त्या ग्रंथामध्ये महाराज गेले. हा माझा तिथला एक अनुभव. त्यानंतर माझी श्रद्धा महाराजांवरती खूप वाढत गेले. त्यानंतर आई आजारी पडली. आई आजारी पडल्यानंतर मी पुन्हा गुरुचरित्र पारायण संकल्पित केलं. आम्ही दोघी केंद्रात जात होतो. मा आईचे रिपोर्ट नॉर्मल यावे यासाठी मी महा हे पारायण केलं होतं आणि मग आईचे रिपोर्ट खरंच म्हणजे निगेटिव्ह आले, काहीच पॉझिटिव्ह आलं नव्हतं. तेव्हा पण माझं मा त्याच्यानंतर महाराजांचा खूप विश्वास वाढत गेला. त्यानंतर काय झालं की केंद्रामध्ये सप्ताह बसायचा. सप्ताहाच्या वेळेस मग तिथं नाही का ते काका असायचे ते रोज महाराजांची म्हणजे साफसफाई पूजा वगैरे सर्व करायचे. पण जेव्हा सप्ताह बसायचा ना त्यावेळेस म्हणजे जे सेवेकरी यायचे ना ते महाराजांचं सर्व आवरत असत. माझ्या मनात काय असायचं की म मला महाराजांचं आवरणं भेटलं पाहिजे, केंद्र साफ करता आलं पाहिजे, मला महाराजांचा फोटो, महाराजांना गंध मला लावता आला पाहिजे, असं माझ्या मनात खूप असायचं. मी खूप लवकर उठायची, पहाटेच उठायची, आंघोळ करायची, फुलं तोडायची आणि सायकल होती, सायकलीवरती लगेच निघायची खूप जोरात. असं पारायण चालू होतं आणि असं माझ्या मनात आज मलाच सेवा भेटली पाहिजे, मलाच सेवा भेटली पाहिजे असं मनात खूप महाराजांना प्रार्थना करायची अशी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून म्हणून मी तिथे गेले. आणि महाराजांनी मी आव कुणीच नव्हतं केंद्रामध्ये, कुणीच, मी एकटीच होते केंद्रात, एकटीच होते, आवरत होते. आवरत असताना काय झालं की मी महाराजांचं फोटो वगैरे पुसला, त्यांना गंध लावला आणि झाडून घेत होते. एक अशी एवढा असा साप होता, म्हणजे तो साप सेम म्हणजे महाराज जसे होते ना फोटोमध्ये सेम तसाच हे होतं त्या सापाचं, पूर्ण म्हणजे त्या जसं फोटोचा मागचा कलर असतो तसा निळा कलर होता आणि भगवा, अर्धा भगवा आणि अर्धा निळा, पुन्हा तसंच होतं, अर्धा भगवा आणि अर्धा निळा असा कलर होता. मी तिथेच नतमस्तक झाले आणि महाराजांचं तिथं दर्शन घेतलं. तिथं महाराजांनी मला एक साक्षात्कार दिला आणि दर्शन दिलं. त्यानंतर माझ्या महाराजांची मी तिथपासून महाराजांना एक क्षणसुद्धा विसरले नाही. जी सेवा भेटन, जी सांगन, कोणी जे काही सांगन ते लगेच आम्ही करत होते, मी करत होते कंटिन्यू कंटिन्यू जे कोणी सांगन ते मी करत होते. असे करता करता खूप म्हणजे अशी मग नंतर ग्रामाभियान वगैरे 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 खूप सेवा झाल्या. दर मिटिंगला आम्ही त्र्यंबकला जाऊ लागलो, अशा खूप सेवा झाल्या. त्यानंतर मी खूप रडायची, म्हणजे लग्न जमलं होतं, ल म्हणजे मला असं वाटायचं की मी आता महाराजांपासून लांब जाणार आहे, माझी सेवा होणार नाही. त्यामुळं मी महाराजांकडे खूप रडायची, कंटिन्यू रडत होती, कंटिन्यू. ज्यावेळेस आम्ही त्र्यंबकला पत्रिका घेऊन गेलो त्यावेळेस मला इतकं रडू येत होतं, इतकं रडू येत होतं की मी म्हणजे मला तिथल्या काकांनी सांगितलं तू स्वतः जा म्हणे महाराज, म्हणजे तिथे कोणी जात नाही वरती, कोणी गेलं असेल तर बघा. मला ओट्यावरती महाराजवरती जाऊन महाराजांच्या डायरेक्ट चरणावरती पत्रिका ठेवायला लावली. म्हणजे महाराजांनी मला इतकं जवळ बोलवलं होतं आणि मला असं वाटायचं का मी इतकी जवळ आले आणि आता पुन्हा लांब जाणार, मी खूप रडत होती. त्यानंतर लग्न झालं, लग्न झाल्यानंतर घरातलं वातावरण सर्व काही चेंज झालेलं असल्यामुळं सेवा सेवा थोडी थोडी कमीच झाली. लग्नाच्या आधी जेवढी होती तेवढी नव्हती, पण होती, एवढी नव्हती तर कमी झाली. त्यानंतर प्रेग्नेन्सी, घरच्या सगळ्या जबाबदारी, त्यामुळे सेवा ही कमी होत गेली. पण मी जेव्हा ही झाली ना प्रेग्नेन्सी राहिली त्यावेळेस पण खूप सेवा केल्या. माझ्या दोन्ही मुली ह्या खूप हुशार आहे. मी स म्हणजे सेवा केल्याचं खूप परिणाम होतो. गर्भसंस्कार हे ख प्रत्येकाने केलेच पाहिजे, रामरक्षा ही म्हटलीच पाहिजे. त्यामुळे मुलं हे बोलायला अडकत नाही, खूप हुशार आणि तल्लख बुद्धीचे होतात.
अशी ही माझी सेवा झाली. त्यानंतर माझी जेव्हा दुसरी मुलगी होती याच्यामध्ये प्रेग्नन्सी दुसरी राहिली त्यावेळेस सर्वजण म्हणले की चेक करायचं आणि जर मुलगी असेल तर हे करायचं. पण माझे मिस्टर नाही म्हणले, ते माझंच आहे, मी नाही क करणार म्हणे, आम्हाला जे होईन ते होईन, महाराजांच्या कृपेने, महाराजांची जशी इच्छा असेल तसं होईल. त्यांना जे पुढचं कळतं ते आपल्याला कळत नाही. आपण काही पण मागतो, आपण त्यांना महाराजांना जे कळतं पुढचं ते आपल्याला त्याच याने देतात. महाराजांची काहीतरी लीला असेल, काहीतरी त्यांना आपल्याकडून करून घ्यायचं असेल, त्यामुळं महाराज आपल्याला जे देत असतात. म्हटलं जे होईल ते आपण महाराजांची इच्छा समजून ते घ्यायचं. आणि आम्हाला मुलगी झाली दुसरी पण. मग आम्ही आता सर्व तुम्ही बघत आहे आता सर्व काही ठीक म्हणजे व्यवस्थित, स महाराजांच्या कृपेने सर्व व्यवस्थित आहे. माझे मिस्टर पण आता सेवेकरी झाले आहेत, सेवा करतात खूप. म्हणजे महाराज खरंच खूप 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 दयाळू आणि खूप हे आहे. आता महाराजांचरणी एवढीच प्रार्थना आहे, जिथपर्यंत माझं आयुष्य आहे तोपर्यंत फक्त आणि फक्त स्वामी तुमच्या चरणाची सेवा करून घ्या आणि माझ्या सर्व कुटुंबियाकडून पण तुमच्या चरणात सेवा करून सर्वांना सुखी ठेवा. असं कोणीच नका की महाराज त्यांना सुखी नका ठेवू, असं ह्याच्यात कोणीच दुःखी नसलं पाहिजे, सर्वजण सुखी राहिले पाहिजे, घराघरात स्वामी गेले पाहिजे आणि स्वामींची सेवा ही घराघरात झाली पाहिजे, सर्व जन्म सुखमय झालं पाहिजे. यामुळे ही तळमळ आहे. त्यामुळे प्रत्येकाने सेवेकरी घडवा, सेवा करा. महाराजां महाराज खूप दयाळू, तुमची इच्छा सर्व पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही म्हणजे नाही. महाराज सर्व तुमचं ऐकत असतात. जाणसी मनीचे सर्व समर्था विनवू किती पोहरा रे.
समर्थ व्हिडिओ किती हरार.
समर्थ सर्व तुमच्या मनाची भावना जाणता आहात, त्यामुळे त्यांना सर्व सांगत चला. कोणाला नाही सांगितलं तरी चालेल, पण महाराजांना तुमच्या मनातलं सर्व सांगत चला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.